नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही दिवसांत उन्हाळी धानाची लागवड आणि रोवणी सुरू होणार आहे. पण रोवणी झाल्यानंतर खोडकिडा नियंत्रण, अधिक फुटवे आणि धान पीक जास्त काळ हिरवेगार ठेवणे हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे असते. मित्रांनो, यावर्षी थंडी जास्त असल्यामुळे आणि वातावरणातील बदलामुळे धान नर्सरीची वाढ नीट होत नाही. अनेक ठिकाणी नर्सरी पिवळी पडलेली दिसून येत आहे. अशा परिस्थितीत रोवणी झाल्यानंतर सुद्धा अशा समस्या निर्माण होऊ नयेत यासाठी आपल्याला आधीपासूनच योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचा सी बॉन या उत्कृष्ट प्रॉडक्टबद्दल माहिती देणार आहे, जो धान पिकामध्ये अधिक फुटवे, जास्त काळ हिरवेगार पीक आणि मातीची सुपीकता वाढवतो. मित्रांनो, सी बॉनमध्ये बावन्न टक्के सेंद्रिय कर्ब, चाळीस टक्के प्रोटीन आणि ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये एन पी के उपलब्ध आहे. यामुळे धान पीक हिरवेगार राहते. सेंद्रिय कर्बामुळे जमीन भुसभुशीत होते, मुळांची संख्या वाढते, धान पिकात भरपूर फुटवे तयार होतात आणि जास्त फुटवे म्हणजेच जास्त उत्पादन. सीबॉन वापरल्यामुळे मातीतील उपयुक्त जीवाणूंची संख्यासुद्धा वाढते आणि त्यामुळे पीक निरोगी व मजबूत बनते. आता महत्त्वाचा प्रश्न, सीबॉन वापरायचे कसे, केव्हा आणि किती? रोवणी झाल्यानंतर पाच ते तीस दिवसांच्या आत वापरावे. एकरी प्रमाण एक लिटर. रेतीत किंवा खतासोबत मिक्स करून शेतात फेकून द्यावे. सोबतच खोडकिडा नियंत्रणासाठी सुलतान हे कीटकनाशक एकरी पाचशे मिली रेतीत किंवा खतासोबत मिक्स करून वापरावे. या पद्धतीने वापर केल्यास खोडकिडा नियंत्रणात राहतो, धान पिकात अधिक फुटवे येतात, पीक जास्त काळ हिरवेगार राहते आणि शेवटी उत्पादनात लक्षणीय वाढ होते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण धान पिकांबद्दल कीड व रोग नियंत्रण, खत व्यवस्थापन तसेच धान पिकासंबंधी इतर उपयुक्त व शेतकऱ्यांना फायदेशीर माहिती नियमितपणे देत आहोत. अशा उपयुक्त माहितीसाठी FarmTechRahul हा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि वेळेवर योग्य माहिती मिळेल.
जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.